लहान भाऊ सख्खा वैरी, मोठ्या भावाच्या नावावर परस्पर काढलं तब्बल पन्नास लाखांचं कर्ज. या एका चुकीमुळे करामत उघड. राईस मिल टाकण्यासाठी लहान भावाने सख्ख्या मोठ्या भावाच्या नावे बनावट सही व कागदपत्रांच्या आधारे परस्पर पन्नास लाख रुपयांचे कर्ज मंजूर करून घेत फसवणूक केली आहे. कृषी कर्जाच्या लोन आधारे हे पैसे लाटण्यासाठी लहान भावाने एका राष्ट्रीयकृत बँकेत मोठ्या भावास सहकर्जदारही केले. मात्र बँकेला लिंक असलेल्या मोबाईल नंबरमुळे भावाला लहान भावाच्या करामती निदर्शनास आल्यावर त्याने सरकारवाडा पोलीस ठाणे गाठून फिर्याद नोंदवली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फैयाज अब्दुल कादिर शेख, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार ठाणापाडा, तालुका त्र्यंबकेश्वर, नाशिक असे संशयित भावाचे नाव आहे. इम्तियाज यांची पितृछत्र हरपल्यानंतर दुकान व व्यवसायातून इम्तियाज व त्यांचा लहान भाऊ फैयाज यांच्यात प्रॉपर्टीवरून वाद सुरू आहे. त्यामुळे ते कुटुंबासह एप्रिल दोन हजार चोवीस पासून सात्विक नगरमध्ये वास्तव्य करू लागले. तेव्हा फैयाजने जानेवारी ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये हर्सुल येथील दोघांच्या सामायिक मालकीच्या जमिनीचा राईस मिल टाकण्यासाठी कृषी विभागात अर्ज केला. तेव्हा संबंधित यंत्रणांनी स्पॉट व्हिजिट केली. प्रकरण मार्गी लागत नस असतानाच फैयाजने इम्तियाज यांच्या सिल्वर ट्रेडर्स व न्यू सिल्वर ट्रेडर्स या दोन्ही फर्मचे कागदपत्रे मिळवून पन्नास लाखांच्या कृषी कर्जासाठी शरणपूर रोडवरील कुलकर्णी गार्डन जवळील एच डी एफ सी बँकेत अर्ज केला. बँकेत दोघा भावांचे जॉईंट खाते उघडून त्याने इम्तियाज यांचे आधार कार्ड व पॅन कार्ड सादर करून अकाउंट ओपनिंग फॉर्मवर त्यांची बनावट सही केली. कर्ज मंजूर झाल्याची प्रक्रिया जवळपास पूर्णत्वास येत असतानाच कृषी कर्जासाठी आवश्यक नियमानुसार फैयाजने सात लाख तीस हजारांची रक्कम या खात्यात भरली. फैयाजने महाराष्ट्र बँकेच्या धनादेशाद्वारे पैसे खात्यात भरल्यानंतर इम्तियाज यांना बँक खात्यात पैसे क्रेडिट झाल्याचा मेसेज मोबाईलवर आला. त्यांना आश्चर्य वाटल्याने त्यांनी चौकशीसाठी बँकेत धाव घेतली तेव्हा त्यांना धक्काच बसला. कोणतेही कर्ज मागितले नसतानाही आपल्या नावे पन्नास लाख रुपयांचे कर्ज मंजूर झाल्याचे कळताच त्यांनी कागदपत्र पडताळली असता फैयाजने त्यांची बनावट सही करून एकूण कागदपत्रे सबमिट केल्याचे आढळून आले. त्यामुळे व्यक्तिशः ते समोर नसताना व सही केलेली नसताना बँकने इतक्या मोठ्या रकमेचे कर्ज मंजूर केले कसे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. बँकेने सारवासारव केली असून सध्या पन्नास लाखांचे कर्ज मंजूर करण्यास नकार दर्शविला आहे.